मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण टार्गेट निश्चित करतो आणि जेव्हाही आपण आपलं ध्येय ठरवतो तर फायनल रिझल्ट हा आपल्या मनात आपण तयार करत असतो आणि जसेही आपण ठरवतो की हा फायनल रिझल्ट आहे आणि असाच यायला पाहिजे, मित्रांनो तसाच फायनल रिझल्ट आपला येतो. पण जेव्हा आपण आपल्या अपेक्षेप्रमाणे यशस्वी होतो तर अपेक्षेप्रमाणे आपल्याला आनंद मिळत नाही. जो आनंद अंतर्गतरित्या आपल्याला हवा आहे तसे आपल्याला वाटत नाही. आणि बरेचदा असेच घडून येते की आपण यशस्वी होतो पण पाहिजे तसा आनंद नाही, पाहिजे तसा दिलखुलास आपल्याला आपला अनुभव येत नाही. मग कुठेतरी गडबड आहे, गोंधळ आहे असं आपल्याला वाटतं, काहीतरी चुकलं आहे असं निश्चितपणे आपल्याला वाटून जातं. मित्रांनो, असंच आपल्या संदर्भात होत असेल तर नेमकं कारण काय हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा आपण ध्येय ठरवतो तर फक्त आणि फक्त त्या ध्येयाला मिळवण्याच्या विचाराने आपण अधिक विचार करत असतो. तोच तो विचार आपल्या मनामध्ये असतो. म्हणजे एखादी खेळ आपल्याला जिंकायचा आहे तर मला जिंकायचे आहे हेच फक्त आपण टार्गेट करतो आणि आपल्याला छानपैकी आनंदाने रस घेऊन प्रत्येक क्षण आनंदित करायचा आहे, प्रत्येक क्रिया आपली आनंदित करायची आहे, तर याला आपण टार्गेट करत नाही. मी प्रत्येक क्रिया, प्रत्येक अनुभव त्या खेळामधला आनंदित करेल किंवा चांगला करेल, त्याची अनुभूती चांगली घेईल, तर हे आपण निश्चित करत नाही. म्हणजे आपला आनंद या प्रत्येक क्रियेतून असायला पाहिजे. जेव्हा आपण अशा पद्धतीने एक एक क्षण त्यातून साजरा करू, आनंदमय करू, प्रत्येक क्रियेची अनुभूती ही योग्य यावी त्यासाठी प्रयत्न करू, तिथे आपण रमून जाऊ, अतिशय चांगल्या पद्धतीने अंतर्भूत होऊन तो खेळ खेळू तेव्हा त्यातला आनंद आपल्याला मिळेल. आणि असं आपण टार्गेटपर्यंत जाऊ, ध्येयापर्यंत जाऊ, त्या यशापर्यंत अशी क्रिया जेव्हाही करत जाऊ अंतर्भूत होऊन, तर नक्कीच या क्रियेतील प्रत्येक क्षणाचा आनंद घेत गेल्याने आपल्याला यशस्वी झाल्यानंतरसुद्धा खूप आनंद मिळेल, तो कमी होणार नाही. तिथे खराच आनंद आपल्याला लाभेल. मित्रांनो, ही आपली चूक होते. आपण फक्त टार्गेटला बघतो आणि त्यांनी चिंतित होतो. मग असा क्षण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आनंदमय करू शकत नाही. त्यातील प्रत्येक क्रिया आपण जगलो पाहिजे, प्रत्येक क्रिया आनंदित करू शकलो पाहिजे. हा माझा शेवटचा क्षण आहे, याला मी आनंदाने साजरे कसे करेल, हाच प्रश्न आपल्या मनात असायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक क्षण हा आनंदाने आपण जगू शकू आणि यशसुद्धा आपल्याला मिळेल, त्यातही मनाप्रमाणे आनंद देऊनच जाणारे ते असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.